नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मक्याच्या दाण्याचं स्टफिंग भरलेलं भरली मिरचीची भजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इकडे मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि मक्याचे दाणे घेतलेले आहेत उकडून. अशा प्रकारे मी मिरचीला मधून सुरीने कट मारून घेत आहे. बाकीच्या मिरच्या पण अशाच प्रकारे मी मधून चिरून घेतलेल्या आहेत सुरीने, हे बघा. आणि आतल्या बिया मी काढल्या नाही आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर तुम्ही आतल्या बिया काढू शकता मिरचीच्या. आता हे उकडलेले मक्याचे दाणे आहेत Corn, ते मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. बारीक वाटायचे नाही, जाडसर ठेवायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. मिरचींना थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आहे आतून आणि बाहेरून. भरली मिरचीची कोटिंगसाठी आता एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता चार चमचे बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसनच्या चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. जराशी हळद टाकायची आहे, लाल तिखट जरासं टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून बेसनचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण करायचं नाही आहे आणि घट्ट पण नाही एकदम करायचं आहे. आणि आतमध्ये गुठल्या राहायला द्यायचं नाही आहे. व्यवस्थित असं बेसनचं मिश्रण आपण बनवून घेऊ. हे बघा, बेसनचं मिश्रण अशा प्रकारे बनवून घ्यायचं. हे बघा, मक्याचे दाणे जे आपण मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. लाल तिखट टाकत नाही आहे कारण मी मिरचीच्या बिया काढले नाही आहेत, त्यामुळे मी लाल तिखट टाकत नाही. तुम्ही जर बिया काढलेल्या असाल तर त्याच्यामध्ये लाल तिखट थोडंसं टाका. आणि मीठ मी पहिलंच लावलेलं होतं Corn उकडताना, त्याच्यामुळे मीठ पण मी टाकत नाही आहे. आता मिरचीमध्ये व्यवस्थित असं सारण हे भरून घ्यायचं आहे.
हे बघा, व्यवस्थित मी सारण भरून घेतलेलं आहे मक्याचं. हे बघा, अशा प्रकारे मी Corn चं स्टफिंग सर्व मिरच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. बेसनचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. जरासाच एकदम बेकिंग सोडा टाकायचा आहे, जास्त बेकिंग सोडा टाकायचा नाही आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये. मिरचीची भजी तळण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण मिरचीला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे बेसनचं आणि मिरची तळायला सोडायची आहेत. मिरचीला एका साईडने व्यवस्थित भाजून झाल्यावर दुसऱ्या साईडने पण परतून घ्यायची आहे. Corn चं स्टफिंग भरलेलं मिरचीची भजी मस्त अशी कुरकुरीत तळून तयार आहेत. व्यवस्थित आता त्याचं तेल गाळून घेऊन आपण आता काढून घेऊ. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व मिरची भजी तळून घेत आहे. जेवताना तोंडी लावायला मस्त अशी कुरकुरीत Cornची स्टफिंग भरलेली मिरची भजी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.